लोकसभा निवडणुकीचा जाहीर प्रचार संपला असून मंगळवार दिनांक 7 मे रोजी मतदान होत आहे. आता 24 तास शिल्लक असून जिल्ह्यातील 24,36,000 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत, तर 18,68,174 मतदार सांगलीचा खासदार ठरवणार आहेत. जिल्हा निवडणूक विभागाची तयारी पूर्ण झालेली आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघातील 1830 मतदार केंद्रावर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. व्होटर स्लिप वाटप पूर्ण झालेलं आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. निवडणूक आणि मतदान प्रक्रियेबाबत माहिती देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी माहिती दिली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे उपस्थित होते.
सर्वांना आवाहन करू इच्छितो की आता पुढच्या 2-3 दिवसामध्ये कोणताही आक्षेपार्ह पोस्ट किंवा वादग्रस्त पोस्ट कुठलाही सोशल मीडिया हँडलवरती कोणी शेअर करू नये आणि कुठलाही अफवावरती विश्वास करू नये. असं कोणताही दोन ग्रुप्समध्ये टेन्शन निर्माण करण्यासाठी करणाऱ्या प्रत्येक प्रयत्नाच्या वरती कठोर कारवाई जिल्हा प्रशासनाकडनं करण्यात येईल. तर सर्वांना पुन्हा विनंती करतो की कोणताही सोशल मीडियामध्ये कोणीही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये आणि एस्पेशली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कोणताही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये. ते केल्यास तर सदर ॲडमिनवरती कठोर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर आपल्याकडे 100 मीटरच्या आतमधनं पोलिंग स्टेशनमध्ये सुद्धा सर्वांना मतदारांना विनंती आहे, कोणी कृपा करून आपला मोबाईल फोन कॅरी करू नये. कोणी त्याच्यामध्ये मोबाईल फोन करणं अलाउड नाही आहे. तो कोणी आतमध्ये मोबाईल फोन घेऊन जाऊ नये. जर ते झाल्यास तर त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात. सो देअरफॉर मी याद्वारे सर्वांना पुन्हा विनंती करतो की निष्पक्ष आणि निर्भय वातावरणामध्ये इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी सर्व उपाययोजना सर्व यंत्रणा करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्येला 7 मे रोजी येऊन आपण मतदानची हक्क आपण वापर करावा आणि लोकशाहीचे बळकटीकरण करण्यामध्ये सहभाग द्यावा. Thank you. नमस्ते, जय हिंद. SANGLI पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या मतदान 7 मे रोजी होणार आहे. तर त्या मतदान फ्री, फेअर आणि ट्रान्सपेरंट आणि त्याचबरोबर पीसफुल इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी सर्व उपाययोजना आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयातून करण्यात आलेली आहे. तर मी याद्वारे सर्व 44 SANGLI विधान पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या सर्व मतदारांना मी नम्रपणे विनंती करण्यात येतो की 7 मे रोजी जास्तीत जास्त लोकांना बाहेर यावी आणि आपण सर्वांनी मतदान करावी आणि लोकशाहीचं बळकटीकरण करण्यामध्ये आपला सहभाग द्यावी. तर सदर इलेक्शन निष्पक्ष या निर्भय वातावरणामध्ये करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडनं आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय याच्याकडनं सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी निर्भयपणे बाहेर यावं आणि आपला free and fair election conduct करण्यामध्ये आपण सहभाग द्यावे. धन्यवाद.
मी सर्व मतदारांना SANGLI जिल्ह्यातील आवाहन करतो, 7 मे 2024 रोजी सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा व हा लोकशाहीचा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Sangli.